नमस्कार मित्रांनो, Shri Swamisamarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swamisamarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना. देवासमोर नैवेद्य किती वेळ ठेवावा? मित्रांनो, अगदी साध्या साध्या गोष्टी असतात, पण त्याही आपल्याकडनं चुका होतात, कारण आपल्याला नीट माहिती नसते. हे नैवेद्याची देवाला जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा तो नैवेद्य देवासमोर किती वेळ ठेवावं याची काही कल्पनाच आपल्याला नसते. काही जण अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा तो नैवेद्य देवासमोर कशा पद्धतीने ठेवावं त्याला जाणून घेऊया. मंडळी देवपूजेची सांगतात नैवेद्य आणि तो नैवेद्य देवापुढे अगदी कधी कधी दुसऱ्या दिवशीपर्यंत ठेवला जातो. खास करून ज्येष्ठ गौरीच्या पूजेच्या वेळी हे बघितलं जाते की नैवेद्य त्याच ताट दिवसभर तसेच झाकून ठेवलं जाते म्हणून घेतलं जाते, पण शास्त्रानुसार चुकीचं आहे असं दिसते. पण नैवेद्य संपूर्ण दिवस देवासमोर झाकून ठेवू नये. तेथील ताट काढून जागा स्वच्छ केली जाते की नाही, मग देवापुढे ताट दिवसभर मांडून कशासाठी ठेवायचं? नैवेद्य दाखवून झाल्यानंतर, पूजा दाखवून झाल्यानंतर तो नैवेद्य प्रसाद म्हणून सगळ्यांनी घ्यायचा असतो. कारण बऱ्याचदा नैवेद्यामध्ये फळ दाखवली जातात, ते दिवसभर देवासमोर तसेच झाकून ठेवलेले असतात आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत खराबही होण्याची शक्यता असते. अनेक पदार्थ असतात जे अशा पद्धतीने झाकून पूर्ण दिवस ठेवले आणि दुसऱ्या दिवशी ग्रहण करायला घेतले तर ते खराब झालेले बघायला मिळतात. म्हणून देवासमोर नैवेद्य हा संपूर्ण दिवसभर झाकून ठेवू नये. नैवेद्य अर्पण करून झाला, मनोभावी नमस्कार केला, जे स्तोत्र मंत्र म्हणायचे ते सगळे म्हणून झाले की त्यानंतर तो नैवेद्य आपण प्रसाद म्हणून ग्रहण करू शकतो. फक्त नैवेद्य तुम्ही कुठल्याही व्रतामध्ये दाखवलेला असू दे, कुठल्याही पूजेमध्ये दाखवलेला असू दे, तो नैवेद्य दिवसभर झाकून ठेवायची आवश्यकता नसते. ठिकाणी आपण बऱ्याच ठिकाणी जातो, तिथे देवाच्या दगडी मूर्ती असतात, त्या मूर्तीच्या अगदी तोंडाला पेढे चिटकवले असतात, काही खांब असतात तिथेही याच पद्धतीने पेढे चिटकवले जातात. तरी अत्यंत चुकीची गोष्ट आहे. कुठेही आपण दर्शनाला गेलो तर अगदी देवाच्या किंवा प्रसाद चिटकवणं पण देवाला नैवेद्य अर्पण करत असतो. देवाला चिटकवलेला म्हणजे तो देवापर्यंत पोहोचतो असा त्याचा अर्थ नाही. उलट त्या मूर्ती खराब होतात, अस्वच्छ होतात आणि अशा अस्वच्छ जागी देव कसा भरू शकेल? जेव्हा आपण मंदिरात देवदर्शनाला जातो आणि आपल्याबरोबर पेढे, साखरदाणे, मुरमुरे किंवा काही गोड पदार्थ घेऊन जातो. अशा पदार्थाचे नैवेद्य दाखवताना तेथील पुजारी मंडळी प्रथेनुसार तो पदार्थ मूर्तीच्या चरणाला लावून आणि त्याला कधीकधी थोडा भाग काढून बाकीचा प्रसाद पुष्प ठेवून आपल्याला परत देतात. हाच पदार्थ खरा प्रसाद मात्र ठरतो. आता तो नैवेद्य आपण जेव्हा देवाला दाखवतो त्यात बरेच प्रकार आहेत. त्यामध्ये पहिला प्रकार म्हणजे लघु नैवेद्य. याचा अर्थ देवपूजा किंवा शांती कर्म किंवा चुडी अम्मा सारखा पुष्टिकर्म संस्कार ह्या सगळ्या पूजांमधील उपनग देवता पूजेत लघु नैवेद्याचा योजना असते. लघु नैवेद्यामध्ये दूध, साखर किंवा खडी साखर, पेढ, ही फळ, गूळ, खोबरं अशा पदार्थांचा समावेश असतो. आणखीन एक प्रकार महान व्यक्ती महान नैवेद्य हा पंचपक्वानाचा असो. या महानैवेद्यामध्ये पोळी, भाजी, भात, खिचडी, गोड पदार्थ, पंचामृत असे सगळे पदार्थ असतात. काही पूजांमध्ये लघु नैवेद्य दाखवला तरी चालतो. महानैवेद्य अर्थात पंचपक्वानांचा नैवेद्य दाखवायला लागतो. आता बघूया की नैवेद्य कसा दाखवायचा. नैवेद्य तर जेव्हा तुम्हाला घरामध्ये तुमच्या देवासाठी दाखवायचा असेल तेव्हा देवासाठी नैवेद्याचं ताट तयार केल्यावर त्यावर तूप घालावं. नंतर 1-2 तुळशीचे पत्र ताटातील पदार्थांवर ठेवावे. मित्रांनो, नैवेद्याचं ताट दुसऱ्या ताटाने झाकावं. देवासमोर पाण्याने एक चौकोनी भरीव मंडळ करावं. त्यानंतर एक पाट ठेवावर. त्या पाठावर नवे त्याच ताट ठेवा. त्या ताटांवर नैवेद्याचं ताट ठेवा. डाव्या हाताने पडी ठेवून तिने उजव्या हातांवर 2 पड्या पाणी घेऊन ते ताटाभोवती प्रदक्षिणा कर. नंतर एक पडी पाणी देवास दाखवून त्यांना सोडावं. त्यानंतर डाव्या हाताने नैवेद्याच्या ताटावरील झाकण थोडं उचलून उजव्या हाताने आतील अन्नाचे घास मनोमन देवाला दाखवावे. लहान मुलांस आई ताटातील भात प्रेमाने भरवते तसा मुदभक्ती भाव ह्या घास दाखवताना असावं. घास दाखवताना मुगी मुद्रा करून, मुखमुद्रा म्हणजे काय तर हात उताणा करायचा, मध्यमा, अनामिका आणि अंगुष्ठ ही 3 बोटं एकत्र करायची, याला मुलगी तर घास दाखवताना ही मुद्रा करायची आहे. काही मंत्र म्हणायचे ते याप्रमाणे स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा हे मंत्र म्हणणेच. नैवेद्य दाखवल्यानंतर एक पडी सामानात सोडून मध्ये प्राशनार्थ पाणी ह्या समर्पयामी म्हणून एक पळी पाणी देवास दाखवून त्यांना सोडा. नंतर पुन्हा मगाशी सांगितल्याप्रमाणे 6 घास दाखवावेत. याप्रमाणे घरात दाखवून झाल्यावर शेवटी 4 कळ्या पाणी तमनात सोडावेत. आता पाणी सोडताना सुद्धा काही मंत्र म्हणायचे आहेत, ते सुद्धा काय आहेत ते बघा. अमृताविधानम अशी हस्तप्रक्षालन समर्पयामी मुख मुशलाय न समर्पयामी मी आचमनीय समर्पयामी असे 4 मंत्र. असल्यास फुला अत्तर लावून ते फूल देवास वाहावे आणि अत्तर नसेल तरीसुद्धा तुम्ही फुलाला गंध लावून ते फूल देवाला वाहू शकता आणि त्यानंतर विडा, फळ आणि दक्षिणा अर्पण करा. मंडळी, देवाला नैवेद्य दाखवताना घरी छोटीशी जरी पूजा असली तरी देवाला नैवेद्य दाखवताना बाजार पण लक्षात घ्या. बाजारातून जी मिठाई विकत आणली जाते ती मिठाई घरात कोणी जर खाणारच नसेल किंवा घरात कोणालाही ती मिठाई आवडत नसेल, तुम्ही देवाला दाखवणं कारण काय होते की देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर त्या मिठाईचा प्रसाद होतो. पण जेव्हा आपण घरात सगळ्यांना ती मिठाई वाटतो तेव्हा सगळेजण अगदी कणकण प्रसाद घेतात आणि उरलेला जातो आणि देवाच्या प्रसादाचा अपमान होतो. म्हणून तर देवाला नैवेद्य दाखवताना उत्तम आणि उत्कृष्ट म्हणजेच उत्कृष्ट गोष्टींपासून बनविलेला प्रसाद आणि नैवेद्य देवाला अर्पण करावा. असं म्हणून तर आपल्याकडे 16 स्वयंपाक करण्याची पद्धत होती. काय तर स्वच्छ वस्त्र परिधान करायची, धुतलेली वस्त्र परिधान करायची, स्नान करायचं, धुतलेली वस्त्र परिधान करायची आणि स्वच्छतेत सगळे नियम पाळून स्वयंपाक करायचा आणि मग देवाला नैवेद्य दाखवावं. यामागे संकल्पना एवढीच होती की देवाला अर्पण करायचं तर ती गोष्ट उत्तम असतील. यामागे साधा विचार असतो. जी नवीन ताट ठेवलेले असतील, जे आपण एरवी वापरत नाही, त्या बाहेर काढतो, स्वच्छ धुतो, आकर्षक सजावट करतो, जेणेकरून जेवणाराला प्रसन्न वाटेल असं वातावरण निर्माण करतो आणि पाहुण्यांचं स्वागत करून त्यांना जेवायला वाढतो. जर आपण पाहुण्यांसाठी एवढं सगळं करत असताना देवासाठी जेव्हा आपल्याला नव्हे तेव्हा किती तयारी करायला हवी आणि तेव्हा किती स्वच्छता, तिथे पवित्रता पाळायला हवी, बरोबर ना की नाही? आणि म्हणून देवाच्या बाहेर पवित्रतेचे नियम आहेत, त्या नियमाचे पालन केले पाहिजे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील आणि त्यामुळे आमचं प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असेच व्हिडिओ आणत जाऊ. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth.